नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी 1 किलो टोमॅटोपासून tomato sauce कसा बनवायचा आणि तेही अगदी स्वस्तात मस्त कसा बनवायचा हे पाहणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो tomato घेतलेले आहेत. tomato मीडियम साईजचे आहेत, जास्त मोठे नाहीत व जास्त लहान देखील नाहीत. हे tomato मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, त्या टोमॅटोचा मागचा देठ कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं देठ कट करून घ्यायचा आणि एका टोमॅटोचे 8 भाग असे कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे एका टोमॅटोचे 8 भागामध्ये कट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं मी इथे सर्व tomato कट करून घेणार आहे. अशा पद्धतीनं मी इथे सर्व tomato कट करून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे कट केलेले tomato एका कुकरमध्ये काढून घेणार आहे. त्यासाठी इथे एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे कट केलेले tomato आपण काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कुकरमध्ये मी इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक लहान साईजचा कांदा देखील कट करून घातलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 बेडगी मिरची घातलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा पेला मी इथे पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, टोमॅटोला पाणी सुटतं म्हणून मी इथे अर्धाच पेला घातलेला आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती कुकर ठेवून कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरला एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये tomato आपलं अगदी व्यवस्थित शिजतं. त्यानंतर कुकर थंड करून घ्यायचा आणि त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. एका शिट्टीमध्ये आपलं tomato व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपण यातील tomato एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये फक्त टोमॅटोचा वापर करणार आहे. यातील पाणी राहिलेलं ते साईडला तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यामध्ये पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाही. आता हे थंड करून आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता tomato मिक्सरला फिरवत असताना ते पूर्ण थंड करूनच घ्यायचं आहे, नाहीतर गरम असतानाच मिक्सर फिरवला तर मिक्सरच्या भांड्यातून मिश्रण बाहेर येऊ शकतं. त्यामुळं tomato थंड करूनच मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण मी एका कढईमध्ये काढून घेणार आहे.
इथे मी कढई घेतलेली आहे, याच्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे 2 चमचे साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी काही खडे मसाले घालणार आहे. 4 लवंग, 4 काळी मिरी आणि अर्धा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. त्यामुळे आपण जे सॉस बनवतो त्याला सुगंध छान येतो. आता हे आपण गॅसवरती ठेवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत यातील पाण्याचं प्रमाण पूर्ण कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे गॅसवरती असंच फिरवत राहायचं आहे. गॅस एकदम मीडियम टू लो ठेवायचा आहे, नाहीतर आपलं मिश्रण एकदम करपू शकतं आणि करपट वास देखील येऊ शकतो. त्यामुळं मीडियम गॅसवरतीच हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटे हे मिश्रण आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. त्यानंतर याच्यामधील पाण्याचं प्रमाण कमी होतं. त्यानंतर हळूहळू थिकनेसपणा देखील या सॉसचा वाढतो. मी इथं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि पसरून बघणार आहे. आता हा प्लेटमध्ये सॉस पसरून बघायचा आहे. आता हा सॉस एका प्लेटमध्ये आपण घेतलेला आहे आणि हलवला की लगेच एका साईडहून दुसऱ्या साईडला हलतो, म्हणजे यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि पसरला की याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण देखील दिसतं. असं याच्यामध्ये दिसलं नाही पाहिजे, म्हणून आपण आणखी 10 मिनिटे बारीक गॅसवरती हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आता आणखी 10 मिनिटांनंतर आपल्या या सॉसचा थिकनेसपणा देखील वाढलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एका लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं, आपलं सॉस जास्त दिवस टिकतो. आपण याच्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरलं नाही, त्यामुळे इथे मी लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. आता साधारण 25 मिनिटांनंतर आपला इथं tomato sauce तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवून आता या चाळणीमध्ये आपण सॉस गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घातले होते आणि टोमॅटोच्या बियाचे जे प्रमाण आहे ते या चाळणीमध्ये राहतं आणि फक्त सॉस आपला खाली पडतो. अशा पद्धतीनं अगदी स्मूथ असा सॉस आपला तयार होतो. अशा पद्धतीनं पूर्ण असा आपण चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि यातील जे निबारपणा आणि सालीचा जो चोथा राहिलेला असतो तो या चाळणीमध्ये राहतो.
हे बघा, अशा पद्धतीनं आपलं मसाले आणि चोथा साईडला निघून आलेला आहे. आता हा टोमॅटोचा सॉस जो आहे तो मी एका आता भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. अगदी मार्केटमध्ये भेटतो तसाच इथे आपला tomato sauce तयार झालेला आहे. अगदी घरच्या घरी आणि कमी साहित्यात झटपट बनणारा हा सॉस आहे. तुमच्या जर घरी लहान मुले असतील आणि सॉस म्हणलं की मुले अगदी खायला तयारच असतात, त्यामुळे विकत न आणता तुम्ही अशा पद्धतीनं घरी असा tomato sauce बनवू शकता. मी इथे एका जामच्या बाटलीमध्ये सॉस काढून घेतलेला आहे. आता 1 किलो टोमॅटोमध्ये इथे मी आपण अर्धा किलोची जी जामची भरणी असते ती फुलं अशी भरून आपला जाम इथे तयार झालेला आहे. आपण याच्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह ॲड केले नाही, त्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 1 ते 2 महिने हा सॉस आरामात खाऊ शकता आणि लहान मुलांना देखील देऊ शकता. तर तुम्हाला ही घरच्या घरी बनवलेली सॉसची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट करून कळवा. हे बघा, इथे एक भरणी भरून आपला tomato sauce असा तयार झालेला आहे. तर हा सॉस तुम्ही थालीपीठ, पराठे, डोसे याच्याबरोबर देखील खाऊ शकता.